गोविंदा पथकांच्या पाठीशी शासन नेहमीच खंबीरपणे उभं आहे आणि पुढेही राहील, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. ठाण्यात प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि संस्कृती युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सवात ते बोलत होते. शिंदे यांनी गोविंदांसाठी शासनाने आवश्यक सर्व ती मदत करण्याची तयारी असल्याचं स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री शिंदे यांनी गोविंदा पथकांसाठी विमा सुविधा पुरवण्याचा निर्णय घेतलेला असून त्याबद्दल त्यांनी शासनाच्या वतीनं केलेल्या कामाचं स्पष्टीकरण दिलंय. लाडकी बहीणप्रमाणे सुरक्षित बहीण ही जबाबदारी देखील शासनाचीच आहे आणि शासनाने ही जबाबदारी निश्चितपणे स्वीकारलेली आहे, असं त्यांनी सांगितलं. दहीहंडी उत्सवाचे महत्त्व आणि या खेळाचे साहस यावर भाष्य करताना शिंदे म्हणाले, आम्हालाही आमचं बालपण आठवतं. आम्ही लहानपणी उत्साहानं दहीहंड्या फोडत असू. आज हा खेळ प्रो कबड्डीप्रमाणे प्रो गोविंदा झालाय. हा उत्सव आता साता समुद्रापलीकडे पोहोचलेला आहे. त्यांनी आमदार प्रताप सरनाईक यांच्या योगदानाचे कौतुक केलं आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे या खेळाला मोठी लोकप्रियता मिळाल्याचं नमूद केलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी गोविंदा पथकांच्या सुरक्षेसाठी विम्याच्या सुविधा पुरवण्याची मागणी तात्काळ मान्य केल्याचं सांगितलं. त्यांनी पथकांना सुरक्षिततेची काळजी घेण्याचं आवाहन करताना आपलं कुटुंबीय आपली वाट पाहत असतात असं सांगून प्रत्येक गोविंदाची सुरक्षितता महत्त्वाची असल्याचं त्यांनी अधोरेखित केले. यावेळी 2011 सालच्या 9 थरांच्या विक्रमाची आठवण करून देताना जय जवान मित्रमंडळाने हा विक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला होता असे सांगितलं आणि हे यश मिळवण्यासाठी वर्षभर मेहनत घ्यावी लागते, कसून सराव करावा लागतो असंही त्यांनी पुढे सांगितलं. महिला गोविंदा पथकांच्या सहभागाबद्दल विशेष अभिनंदन करताना शिंदे यांनी त्यांच्या साहसी प्रयत्नांचं कौतुक केलं. त्यांनी गोविंदा पथकांना सुरक्षिततेची खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आणि शासन त्यांना नेहमी सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन दिलं.
होताना आपण पाहतोय. मला पण मगाशी आठवण आली, लहानपणी आम्ही पण असे थर लावून हंड्या फोडायचो. आता तर तुम्ही फोडताय, तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे हा उत्सव जो आहे, हा उत्सव आता फक्त आता बजरंग. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण सकाळपासून गोविंदा सगळे आनंद उत्सव साजरा करतोय आणि सगळीकडे आपण दहीहंडी फोडताना आपण पाहतोय. मला पण मगाशी आठवण आली, लहानपणी आम्ही पण असे थर लावून हांड्या फोडायचो. आता त्या तुम्ही फोडताय, तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे हा उत्सव जो आहे, हा उत्सव आता फक्त आता मुंबई ठाण्यापुरता राहिला नाही, हा जगभरात आपला उत्सव पोचला, साता समुद्रापलीकडे हा उत्सव पोचला आहे. हा प्रो कबड्डीप्रमाणे प्रो गोविंदा झाला आहे आणि हा साहसी खेळात याचं रूपांतर झालेलं आहे. आणि म्हणून आज आपण ऑफिशियल सुट्टी, प्रताप सरनाईक आमदार आहेत, त्यांनी या खेळामध्ये खूप लक्ष घातलं आणि या खेळाची व्यापकता वाढली, या खेळाला एक साहसी खेळाचा दर्जा मिळाला. आणि म्हणून सर्व गोविंदांचं इन्शुरन्स काढला पाहिजे, विमा काढला पाहिजे अशी मागणी केली. सरकारने त्यालाही मान्यता दिली. तात्काळ सर्वांचा विमाही काढला. पण आपल्याला मी सांगतो की हा उत्सव अतिशय सुरक्षितपणे आपल्याला खेळायचा आहे, कारण आपल्याबरोबर आपल्या सहकार्याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्या घरी आपली वाट पाहणारे लोक आहेत. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. याच मैदानामध्ये गेल्या वर्षी 9 थरांचा विक्रम 2011ला गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड या जय जवान या मंडळाने केलेला. आणि म्हणून एकापेक्षा एक रेकॉर्ड विक्रम मोडणारी मंडळं आज आपल्याकडे आहेत. खरं म्हणजे हा एका दिवसाचा खेळ नाही आहे, याला वर्षभर मेहनत करावी लागते, कष्ट घ्यावे लागतात, मनाची एकाग्रता ठेवावी लागते आणि हा सांघिक भावनेने हा खेळ खेळावा लागतो. त्यामुळे हा साहसी खेळ आहे. वरती आपल्याला बघायला तर मजा वाटते, पण वरच्या थरावरचा जो आहे तो जेव्हा भांडी फोडायला जातो तेव्हा प्रत्येकाच्या मनाचा थरकाप उडतो. आणि म्हणून या खेळाला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून या खेळाच्या मागं जेवढं उभं राहता येईल तेवढं हे सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. अनेक गोष्टी आपल्याला आणखी जे जे काही करायचं आहे ते नक्की आपण या ठिकाणी करू, एवढीच आपल्याला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो. पुन्हा मी संस्कृतीची दहीहंडी, संस्कृती युवा प्रतिष्ठा, आपलं प्रताप सरनाईक, पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक आणि सरनाईक ताई सगळ्यांचं मनापासून अभिनंदन मी करतो आणि सर्व गोविंदांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महिला गोविंदांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आलेल्या आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि आता लाडकी बहीण, सुरक्षित बहीण. हे सरकार कुणालाही गुन्हेगाराला सोडणार नाही. माझ्या बहिणीकडे वाकड्या दृष्टीने पाहेल त्याला फाशी, माफी नाही. गुन्हेगाराला माफी नाही. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.